शिवशाही न्यूज नेटवर्क या न्यूज नेटवर्कचा तिसरा वर्धापन दिन पंढरपूरमध्ये आज होतो आहे. या निमित्तानं मी शिवशाही न्यूज नेटवर्कच्या संपूर्ण महाराष्ट्रभर काम असलेलं हे नेटवर्क न्यूज नेटवर्क आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी समाजामध्ये करत असताना समाजामध्ये एक आरसा दाखवण्याचं कामसुद्धा शिवशाही न्यूज नेटवर्क करतं. या शिवशाही न्यूज नेटवर्कला या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या मी पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. शिवशाही न्यूज नेटवर्कच्या आमच्या कुलकर्णी साहेब आणि त्यांचे सर्व शिवशाही न्यूज नेटवर्कचे सर्व प्रतिनिधी, सर्व स्टाफ यांना मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या निमित्तानं त्यांना एवढंच सांगू इच्छितो की अशाच पद्धतीनं यापुढचीसुद्धा सेवा आपल्या हातून चांगली घडावी ही मी संत दामाजी पंत आणि पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या हाताला चांगल्या पद्धतीचं यश यावं आणि समाजाला आरसा दाखवण्याचं काम यापुढेही घडो अशी मी प्रार्थना करतो आणि खूप खूप सर्वांना शिवशाही न्यूज नेटवर्कच्या प्रतिनिधींना मनापासून शुभेच्छा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.